एका दिवसात मी इतके पैसे कमवले, मला माझ्यावरच विश्वास बसत नव्हता, कारण मी 10 केक बनवले होते पेस्ट्री विकण्यासाठी आणि त्याच्यानंतर पावभाजीही बनवली होती. आणि कशा प्रकारे बनवली होती व्हिडिओ कंटिन्यू करा.
तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि मला जायचं होतं डीमार्टमध्ये, पण फौजी साहेबांना सुट्टी नाही, त्यामुळं मी डीमार्टला गेलेच नाही. मग ठरवलं चला कॅन्टीनला जाऊया. आणि कॅन्टीनला जायलासुद्धा एकटीला चांगलं नाही वाटत आणि मी एकटी कुठंच जात नाही. मग मी माझ्या मैत्रिणीला फोन केला आणि ते एका फोनमध्ये येतेच येते, कधीही केव्हाही. तर ती आली. तर ही आहे माझी मैत्रीण आणि ही सातारची आहे आणि मीही सातारची आहे. तर आम्ही एकमेकींना 4 वर्ष झालं ओळखतो, जेव्हापासून आमचं पोस्टिंग इथे एकत्र आलं तेव्हापासून. आणि जेव्हा असं बाहेर जाते ना, असं कुणीतरी दिसतं ना, त्यावेळेस मग व्हिडिओ बनवायला चांगलं नाही वाटत. मी लांबूनच कुणाला असं बघितलं की मी व्हिडिओ बंद करते आणि परत स्टार्ट करते. तर पहिल्यांदा व्हिडिओ बंद केला, थोडंसं पुढं आलो आणि परत व्हिडिओ चालू केला, कारण नवीन व्हिडिओ बनवते तर थोडंसं माणसात गेल्यानंतर व्हिडिओ नाही बनवता येत, कम्फर्टेबल नाही वाटत. थोडंसं शिकते आता मी. तर तुम्ही असं सपोर्ट करा. तू पण सपोर्ट कर गं मला, हो. आणि लाईक कर, शेअर कर, सबस्क्राईब कर. तर चला कॅन्टीनमध्ये जाऊया आणि थोडंसं सामान घेऊन येऊया. चलो.
कॅन्टीनमध्ये गेलो आणि छोटंसं कॅन्टीन आहे, इतकं जास्त मोठं नाही, पण इथं सर्व काही मिळतं. तर इथं ते सामान आटा वाटा ठेवलेला आहे त्यांनी आणि त्याच्यानंतर हे आतमध्ये सामान आहे. तर मी दरवेळेस सामान डीमार्टमधूनच घेते, जास्त मी कॅन्टीनमध्ये नाही घेत. म्हणजे साबण हे काय असं घ्यायचं असेल तरच मी कॅन्टीनमधून घेते. तर हे सगळं सामान कॅन्टीनमध्ये होतं, साबणा होत्या. आणि कधीही मी कुकर घ्यायचा असला तर कॅन्टीनमधून घेते, कारण कमी पैशात पडतो म्हणून. आणि हे किराणाचं सामान असं ठेवलं आहे बघा. तर आम्ही किराणाचं सामान घेतलं.
कॅन्टीनचं सामान घेऊन आलो आणि मी बाहेर पडतच नाही, म्हणजे कधी कॅन्टीनला जातच नाही. मला असं वाटतं मी 1-2 वेळाच गेले असेल, ती पण फौजी साहेबांबरोबर, आणि आज हिच्याबरोबर गेले. मला तर काय कळतच नव्हतं तिथं गेले. <laughs> म्हणजे घ्यायचं कळलं सगळं, पण तिथं किराणाचं बिल वेगळं, साबणा ह्याचं त्याचं बिल वेगळं, ते मला काही कळतच नव्हतं. बरं झालं हिला घेऊन गेले. इथं भाजीपाला, फळं, किराणा सगळं एका जागेवरती मिळतं, फ्रेश फ्रेश मिळतं रोज सकाळी. तर मी भाजीपाला कालच घेऊन गेले, पण आता मला गाजर घ्यायचे, कारण 1 किलो गाजर घेऊन गेले आणि अर्धी मुलांनीच खाऊन टाकली. मग आता परत गाजर घेते, परत हलवा करते. चला घेऊया.
तर आमच्या इथं आहे ना हे 2 दुकान आहेत जिथं किराणाचं सामान, भाजीपाला सगळंच मिळतं. तर मी इथूनच भाजीपाला घेते कारण फ्रेश मिळतो म्हणून. आणि मार्केटमधून ज्यावेळेस घेऊन येतो ना त्यावेळेस एकदाच आठवड्याचा घेऊन येतो आणि फ्रीजमध्ये ठेवतो. त्याच्यातलं अर्धं केलं जातं आणि अर्धं तसंच वेस्ट जातं, खराब होतं. म्हणून मी जास्ती मार्केटवरून भाजीपाला आणतच नाही, इथंच घेते. आणि किराणाचं सामान पण इथंच मिळतं, पण कसं होतं डीमार्टमधून किंवा कॅन्टीनमधून आम्ही किराणा सामान भरतो, त्यामुळे इथून काही जास्त घ्यावं लागत नाही. जर एक्स्ट्रा काही लागलं तर आम्ही इथून घेतो. दूधसुद्धा सकाळी इथूनच मिळतं, फिल्टरचं पाणी पण इथंच मिळतं. मग बाहेर जायची जास्ती गरजच पडत नाही. बरं झालं की इथं 2 तरी दुकान आहेत, जास्ती नाही आहेत, फक्त 2च आहेत. आणि उद्या आमच्या इथं आहे फूड मेला, त्याच्यासाठी मी सकाळी मार्केटला जाऊन भाज्या घेऊन आले, कारण जास्ती प्रमाणात भाज्या घ्यायच्या होत्या पावभाजी करण्यासाठी आणि मला केकही बनवायचे आहेत. 2 काम आहेत आणि केकही मला 10 ते 12 बनवायचे आहेत. तर बघूया आता मी कशी बनवते.
त्याच्यानंतर मी फ्रेश कोथिंबीर घेतली, जी की उद्या खूप जास्त काम येईल माझ्या म्हणून. आणि मला परत केकचं सामान आणण्यासाठी सुद्धा पनवेलला जायचं आहे, कारण फौजी अजून आले नाही आहेत. 4-5 वाजतील त्यांना यायला. त्याच्यानंतर मी केकचं सामान आणणार आहे आणि त्याच्यानंतर मला 10 ते 12 केक बनवायचे आहेत. की केक बनवायला खरं जास्त उशीर पण लागतो, पण बघूया आता कधी मी स्टार्ट करते केक बनवण्यासाठी.
चहा करू का तुला? चहा, नाश्ता चहा बिस्किट.
नको,
जा घरी मग तुझ्या, आता झालं काम. <laughs> नाही नाही, घरी घेऊन जाते तिला.
नाही नाही, पोरीच्या क्लासचा टायमिंग झालाय आता, त्याच्यासाठी तर ती फोन करत होती.
चला हे चल, नाही चल चल.
मी केकचं सामान 5:30 वाजता घेऊन आले. नंतर चहा केला, चहा पिला आणि त्याच्यानंतर मी केक बेक करायला ठेवायला चालू केलं. तर मी 4 केक केले होते रसमलाईचे, 3 केले होते चॉकलेटचे आणि 3 पायनॅपलचे, असे 10 केक केले होते मी, ज्याची मला पेस्ट्री बनवायची आणि ते विकायचे उद्या. मी ह्याच्यापेक्षा जास्त बनवायचे होते मला, पण एवढा टाईम नाही मिळाला. आणि माझ्यापाशी हा ओव्हन आहे, 60 लिटरचा आहे, त्यामुळं ह्याच्यात एका टायमिंगला 4 केक होतात. ह्या ओव्हनमुळं तर मला आज खूपच जास्त ह्या ओव्हनचा फायदा झाला, कारण एक एक केक बेक करायला मला 12 वाजले असते रात्रीच्या, अर्धा अर्धा तास एका केकला दिला तर. आणि अर्ध्या तासात ह्या ओव्हनमध्ये 4 केक होत होते, त्यामुळे मला जास्त टाईम नाही लागला.
सगळ्यात अगोदर मी क्रीम फेटून घेतली. एकच डबा क्रीम फेटली, कारण एकसाथच सगळी फेटून ठेवली तर ती मेल्ट होते म्हणून. आणि त्याच्यानंतर पहिले 3 केक बनवले आणि माझ्या मैत्रिणीच्या फ्रीजमध्ये नेऊन ठेवले, कारण माझ्या फ्रीजमध्ये सगळे केक बसलेच नसते. तर हे सगळे केक बनवायला मला रात्रीच्या 12 वाजल्या होत्या, म्हणजे 10 केक बनवायला मला 2.5 ते 3 तास गेले. आणि मला व्हिडिओ शूट करायला टाईमच नाही मिळाला. त्याच्यानंतर हा डायरेक्ट दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशी मी पावभाजी केली. पावभाजीसाठी माझ्या मैत्रिणींनी खरंच जास्त मदत केली मला. आणि इथं सगळं फूड मेल्यामध्ये घेऊन आलो आम्ही. तुम्ही बघताय आता की हे केक मी बनवलेत ना, तर गाडीत केक ठेवले होते आणि जसे लागतील तसे आम्ही केक घेऊन येत होतो. आणि ही पेस्ट्री मी ठेवली होती 50 रुपयाला एक.
आणि पेस्ट्रीची साईज पण तुम्ही बघताय की जास्त मोठी पण आहे. आणि माझी मैत्रीण आहे ना साधना, ती पण माझ्याबरोबर होती. आम्ही पावभाजी देत होतो आणि ती केक देत होती. बिलकुल टाईम नाही मिळाला, बिलकुल टाईम नाही मिळाला. इतकं जास्त गडबड झाली आमची, गर्दी इतकी झाली की अर्ध्या तासात पूर्ण केक संपले. म्हणजे मी 20 जरी केक बनवले असते ना तरीसुद्धा केक राहिलेच नसते. फक्त अर्ध्या तासात 10 केक संपले आणि अजूनही स्टॉल होते केकचे, ते त्यांचेसुद्धा केक संपले. म्हणजे इतकं केकला गिराईक होतं आणि पावभाजी पण संपली, आम्हाला खायला स्वतःलाच राहिली नाही आणि मला शूट बिलकुलच करता नाही आलं. आणि ज्यावेळेसला सगळं संपलं त्यावेळेसला मी हे परत शूट घेतले आणि म्हणजे टाईम नाही मिळाला सगळं संपेपर्यंत. म्हणजे 2 तासात केक आणि पावभाजी पूर्ण संपून गेली होती.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि मी ह्याच्यासाठी किती पैसे इन्व्हेस्ट केले होते आणि किती कमवले हे मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तर आजसाठी बस इतकंच.